हा बोल की. मटन हा तंदुरी आहे होय. बर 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 बर. किती वाजता येऊ? पाच वाजता असतं वय. झटायलाच येतो की डायरेक्ट? हा झटायलाच येतो. कांदा चिरायला ह्याला पेस्ट करायला लागेल की माणूस एखादा. हा येतो. ओके. परे
काय?
आपल्याला मटण खायला जायचंय.
अहो पप्पा मला नको या.
नकोय तुला?
हा.
आपल्या चल मटण खायला लय चांगलं असतं वेळा.
नको बाबा.
अगं परे तू रस्सा खाती की तसं का करती?
मला नको बाबा.
अरे पिल्या रस्सा खाती, रस्सा लय मस्त असतोय. ते आचार्य लय भारी आहे. हा
अहो पप्पा मला आवडत नाही मटण.
अगं तू रस्सा खाती का नाही?
हो.
हा, मग खाती म्हणल्यावर चल की मग रस्सा खायचा, मटण नको खाऊ तू, माझ्या संग चल की.
अहो पप्पा मला रस्ता आवडतोय व. आज माझा पण उडत नाही यायचा. जाओ तुमची तुम्ही.
अगं परे अगं लय भारी रस्सा बनवतोय ती आचारी, चाटू चाटू खाशील. चल जाऊ. पण काय कर, जा कांगवान तुझा भांग पाडतो मी आणि माझा बी भांग पाडतो. जा कांगवान जा जा. लय मुडीन तुझा. अगं लय भाजी भारी भाजी बनवतोय. नग नग म्हणते माझा मूड नाही. ये पटकन कांगवा घेऊन.
धर बाय मम्मी विचार.
का गं बाया?
अगं मम्मी माझा मूड नाही आणि पप्पा बळच नाही लागलेत मला.
होय व.
काय ग?
त्या पुरीचा मूड नाही, कशाला बळच नाही लागला हो?
अगं तिला मटणाचा रस्सा लय आवडतंय आणि आचार्य बी लय भारी लय भारी भाजी करतय, तिला आवडतंय म्हणून न्यायला लागलोय ग. झालं का नाही?
झालं झालं. ही पोरगी नग म्हणती आणि तुमची न्यायची मिठी. न्या बाबा न्या, जावा जा परे जा.
चला पापा.
चप्पल घातली का? चला.
मटण खाऊन आल्यानंतर.
अ, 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 आह. लय खाल्लं.
मम्मी.
काय झालं रे पिल्या? इकडून ये. काय झालं?
अगं मम्मी, आज कळलं मला आज पप्पा किती हावर आहेत.
का ग, काय झालं?
अगं मम्मी, मी पप्पाच्या ताटात जेवाय बसायला लागले होते तर पप्पांनी मला सेपरेट ताट घ्यायला लावलं.
सेपरेट ताट घ्यायला लावलं? कशाला सेपरेट ताट घ्यायचं? दोघांनी एकाच ताटात खायचं होतं की.
अगं मम्मी, तू पडत तरी ऐक पप्पांनी काही नाटकं केले ती.
काय नाटकं केली रे बा?
सेपरेट जेवाय बसल्यामुळं दोन मटणाच्या वाट्या आणल्या. माझं जेवण झाल्यावर माझी वाटी बी पप्पांनीच खाल्ली. इतकं हावर आहेत पप्पा, म्हणून पप्पा मला जबरदस्ती जेवाय नेतात. नको म्हणलं तर तरी बी नेते. माझ्या वाटणीचं मटण खायला मिळतंय म्हणून नेतात.
एवढा हावरटपणा असतो का हो? लेकराला म्हणून नेताव, तिच्या वाटणीचं मटण खायला मिळतंय म्हणून. लय हावरा आहे माणूस ही.